मी अ, सोयगाव तालुका इथलचे माजी सरपंच सुरेखा तायडे बोलतीये. मला आज अ, खूप अ, साहेबांबद्दल बोलण्याची, म्हणजे जेवढं बोललो आम्ही तेवढं कमीच आहे, पण अ, साहेबांच्या विकासाबद्दल बोलायला गेलं तर स्पेशली आमच्या शेतकरी बांधवांसाठी, गोरगरिबांसाठी आणि महिलांसाठी स्पेशली खूप काही योजना साहेबांनी राबवलेल्या आहे. साहेबांच्या विकासाबद्दल जर बोलायला गेलो तर पूर्ण दिवसही कमी पडतो, पण तात्पर्य आज अ, आमची लाडल्या बहिणीची योजना ही आज प्रामुख्याने साहेबांनी वा- हे केली तर आम्हाला खऱ्या अर्थानं आज दिवाळीची आम्हाला भाऊबीज मिळाली. सा- आमचा खरा भाऊ म्हटलं तर एकनाथ शिंदे आणि नंतर सत्तार साहेब. खरंच आम्ही जेवढं कौतुक करू तेवढं महिलांमार्फत कमीच आहे. जर आज रोजी बघायला गेलो तर अ, आमच्या आशा सेविका झाल्या, सीआरपी झाल्या, अंगणवाडी सेविका झाल्या, त्यांची पगारवाढ असो किंवा त्यांच्या इतर मागण्या असो, त्यांनी त्या पूर्णपणे राबवण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट ही म्हणायला गेले की आमच्या शेतकरी बांधवांसाठी आज कितीही मोठं संकट आलं शेतकरी बांधवांसाठी, तर शेतकरी बांधवांसाठी त्यांनी ब- ज्या योजना राबवता येईल त्या कृषी मंत्री म- कृषी मंत्री म्हणून त्यांनी राबवल्या. एक रुपयाचा पीक पीक विमा असो, नुकसान भरपाई असो किंवा इतर योजना असो, त्या पूर्णपणे साहेबांनी राबवण्याचा प्रयत्न केला. साहेबांबद्दल बोलायला गेलं मी तेवढं कमीच आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात अ, महायुतीला मा- माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे?
आ- होणार, होणार, नक्की होणार. कारण की आम्हाला आम्हाला दुसऱ्यांचं काहीच नको, पण आम्ही सत्तार साहेबांचा जो शब्द असतो तो शब्दच असतो. कारण की साहेबांनी जो शब्द दिला तो एक अ, परिसासारखा आम्हाला आहे की जो देतो तो सगळ्यांना उद्धार करून देतो. आणि जेवढं असं म्हणायला गेलो आपण की अ, साहेबांना लीड जी आता आज अ, विरोधक लोक जे बोलताय की अ, साहेब आज जातीवादीचं राजकारण करतात, अरे विकासाच्या मुद्द्यावर तर त्यांना बोलायला काहीच नसतं, पण आज रोजी बघायला गेलो तर फक्त एकच मुद्दा असतो त्यांना, जातीवाद. अरे जातीवादाच्या मुद्द्यावर काय बोलता? जो माणूस प्रत्येक धर्मावर, प्रत्येक जाती धर्मावर समान न्याय मिळवतो, तुमचे तुमचे सगळे रा- सगळे रीतिरिवाज अपनवतो, मग त्या माणसाला आपण आपण म्हणलेलं काय वे- या- बरीच असेल. मला हेच म्हणायचंय की साहेबांनी ज्या साहेबांचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. मला एवढंच म्हणायचंय, महायुतीचे उमेदवार आमचे abdulsattar साहेब यांना प्रचंड मताने विजय करावे आणि त्यांना निवडून आणावे असे मी मतदारांना आवाहन करते. जय महाराष्ट्र.
माझं नाव स्वाती गौतम जगताप. मी अ, रहिवासी आहे जरंडी, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर येथून. आज साहेबांचा विकास प्रगतीचा त्यांचा जो आढावा घेत घेत मी जशी जशी बघते तर अत्यंत अ- म्हणजे आश्चर्य होतंय मला की खरंच एवढ्या वर्षामध्ये कधी एवढा विकास आपल्या खेडोपाडी गावागावामध्ये नाही झालेला, जेवढा आज लाडक्या बहिणींना त्यांनी पुढे आणून जे काही दीड हजार रुपये दिले ते खरंच एक दिवाळी सारखा सण आज आम्ही ज्या गोरगरीब होत्या महिला त्या साजरी करू शकत नव्हत्या, त्या साजऱ्या करता हक्काने आज लाडक्या भावाला त्या बोलू शकतात की आमचे दीड हजार खात्यावर आले नाही, कधी पडतील. आज मी स्वतः लाडक्या बहिणीचे फॉर्म रात्रंदिवस भरले.
त्यामुळे माझं मत फक्त आणि फक्त धनुष्यबाणाला आहे. आणि माझ्या ज्या काही महिला वर्ग आहेत त्यांनाही मी तेच सांगितलं आहे की फक्त आणि फक्त धनुष्यबाण, एक नंबरचं बटन.